कथेचं शीर्षक आहे धुंडण्यात मजा आहे. सोमवारी ती मला 5:40च्या गाडीत दिसली. तिची मान खाली होती. नजर अर्थातच हातातल्या मासिकावर खिळली होती. त्यामुळं प्रथमतःच माझी नजर तिनं भांगात भरलेल्या कुंकवावर गेली. खिडकीतून वारं येत होतं. एका बाजूचे केस त्यामुळे उडत होते, डोळ्यावर येत होते. समोरच्या बाकावर तिनं एक पाय ठेवला होता. मी तसाच उभा राहिलो. डोळ्यांवर येणारे भुरभुरणारे केस सावरण्यासाठी तिनं मानेला नाजूक हिसका दिला आणि त्याचवेळी माझ्याकडे नजर जाऊन तिनं समोरच्या सीटवर टेकलेला पाय काढून घेतला. उंची बेताची, वर्ण काळा पण मोहक, ओठाला माफक प्रमाणात लिपस्टिक, पण नाही, कॅनॉट से शुअरली, पण तरीही ओठ आकर्षक, डोळे पूछो मत, अंगावरील कपडा भारी, उच्च अभिरुचीचा. एका धावत्या कटाक्षात एवढंच टिपता आलं. मंगळवारी पुन्हा तोच योग. सर्व काही तसंच, ह्याच क्रमानं, त्याच तपशिलानं. आणि आता बुधवार. माणसाला उगीचच सवय जडते बाकी. इतरांचं माहीत नाही, पण माझा तो स्वभावच असेल. नव्हे, आहेच. त्याच त्या जीवनाला अनेक कंटाळतात, पण माझं तसं नाही. रोजचा रेल्वेचा इंडिकेटर बदलणारा माणूस, हनुवटीखाली चमत्कारिक खळगी आहे तो हो, दिसला नाही तर मला चुकल्यासारखं होतं. ऑफिसात तर अनेक अनोळखी चेहरे आहेत, पण ते देखील त्या त्यावेळी त्यांच्या जाग्यावर पाहिलं की बरं वाटतं. सकाळी घर सोडताना मनात विचार आला, 5:40ची लोकल, फर्स्टचा पुढचा डबा. पण नाही, 4:30 वाजेपर्यंत कल्पना नव्हती. साधारण 4:45च्या सुमारास फोन घणघणला. Emergency meeting. झक्कत थांबावं लागलं. लक्ष मात्र 5:40च्या वेळेकडे होतं. पण खरी गंमत नंतरच झाली. 5:35 वाजता दुसरा फोन आला, मीटिंग कॅन्सल. 5:40ची गाडी गाठणं आता शक्यच नव्हतं. आमच्या ऑफिसचे 4 जिने प्लस एक भलंमोठं क्रॉसिंग, त्यात स्टेशनच्या गर्दीत आट्यापाट्या खेळायच्या आणि या सर्वात भर म्हणजे फर्स्ट क्लासचा पुढचा डबा.
भलती आशा धरण्यात अर्थ नव्हता. गुरुवारी ठेवणीतले कपडे घालून बाहेर पडलो. ऑफिसात पोचता पोचता सर्वांनी हल्ला चढवला. आजकाल गण्या फॉर्ममध्ये आलाय रे. फाटकनं मुहूर्ताचा नारळ फोडला. बात तो कुछ और लगती है. कुलकर्णीनं टेकू दिला. गण्या, सांग पाहू काही विशेष. पेठेनं डायरेक्ट मेथड स्वीकारली. हा हा म्हणता इतर श्रवणभक्ती करणारे भोवती जमले. नवीन लग्न होऊन हनीमूनहून परतलेल्या मुलीभोवती इतर मुलींनी जमावं त्याप्रमाणे. हात जोडून सर्वांना वाकून नमस्कार करीत मी म्हणालो, सभ्य गृहस्थ हो, तसं काही नाही. माणसानं कधी चांगले कपडे घालूच नाहीत का? जरूर घालावेत, पण एरवी रेंगाळत घरी जाणाऱ्या माणसानं एकाएकी कुठल्या तरी एका गाडीसाठी धावत का सुटावं? फाटकनं पूर्वतयारीनिशी हल्ला चढवला. काय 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 म्हणतोस तरी काय? इतरांनी अज्ञान पांघरलं, अगदी अर्जुनाची भूमिका स्वीकारून. साहजिकच फाटकाच्या अंगात कृष्ण संचारला. ऐका मंडळी, ऐका, त्यानं सुरुवात केली. पावसाळ्याला सुरुवात झाली रे झाली की बंदरामध्ये धोक्याचा बावटा लावतात. हे सर्व मित्रवर्य आता आपल्यावर गरजणार हे ओळखून मी शरणागती पत्करली आणि फाटकच्या कल्पनाशक्तीला येणारं उधाण दाबून टाकण्याच्या दृष्टीने म्हणालो, मित्र हो, थांबा, मी तुम्हाला सगळं सांगतो. बोला गणपतराव, बोला. तसा काही खास जगावेगळा किस्सा आहे अशातला भाग नाही. एक बऱ्यापैकी मुलगी ओळीनं 2 दिवस त्याच गाडीला त्याच डब्यात दिसली म्हणून जरा धावपळीत होतो. तिचं नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ऑफिसात आहे का कॉलेजात आहे, देशस्थ ब्राह्मण आहे का कोब्रा गर्ल आहे की CKP आहे वगैरे वगैरे काही काही माहीत नाही. वर्णा कसा? सावळा. डोळे घारे आहेत का? छे रे, काळेभोर आहेत. मग ती कोब्रा गर्ल नाही. कोकणस्थ ब्राह्मण मुली गोऱ्या व घाऱ्या. एक एक सिद्धांताच्या बाटल्या फुटायला लागल्या. मी त्याच नम्र स्वरात म्हणालो, मला खरोखर माहीत नाही.
ती फक्त तरुण मुलगी आहे. माझं वाक्य अर्ध्यावर तोडीत दीक्षित म्हणाला, आणि धावत पळत जावं एवढी आकर्षक आहे. टाळ्यावर टाळ्या पडल्या आणि शेवटी मागणी चहाची. 4:30 वाजल्यापासून प्यायलेल्या चहाला जागायचं म्हणून प्रत्येकजण मला घड्याळ दाखवायला लागला. आज गाडी मिळायला हवी बरं का? Wish you best of luck. नाव सांग बरं का? ऑफिसचं नाव विचारून घेणे. अनेक सूचनांवर सूचना. त्या अनामिकेची व माझी भेट हा एक माझ्यापुरता वैयक्तिक प्रश्न राहिला नाही, ती एक सार्वजनिक बाब झाली. 5:40ची गाडी मी आता चुकवली किंवा बरोबर साधली तरी it was going to be a topic for ever. 5:30च्या ठोक्याला सर्वांच्या शुभेच्छा, काहींचा प्रासंगिक खोकला इत्यादी गोष्टींचा स्वीकार करीत मी स्टेशनवर आलो. लांबूनच स्टेशनवरचं घड्याळ आणि हातावरचं घड्याळ यात तफावत नाही ना हे पाहत पाहत स्टेशनात आलो आणि अभावितपणे म्हणालो, हेची फलक काय ममतपाला. बोरीबंदरचे एकूण एक प्लॅटफॉर्म गच्च भरले होते. इंडिकेटर्सवरच्या सर्व घड्याळांनी हात जोडले होते. ट्रेन सर्व्हिस डिसऑर्गनाईजचे फलक झळकत होते. मनातून रेल्वेला शिव्याशाप देत सरळ बसच्या लाईनीत उभा राहिलो आणि स्टँडिंग अलाउड ट्रेनमध्ये उभा राहून घरी परतलो. शुक्रवारी सकाळी ती चांडाळ चौकडी पुन्हा माझ्याभोवती जमली. ठरल्याप्रमाणे प्रश्न नौबत झडायला लागली. नाव, गाव, जात, वय, शिक्षण, ऑफिसचं नाव. मी दातखीळ बसल्याप्रमाणे गप्प होतो. घोडा अडला का? पानं सडली का? भाकरी करपली का? या बादशाच्या तीन प्रश्नांना बिरबलानं एकच उत्तर दिलं होतं, न फिरवल्याने. हल्लीच्या काळात लेटमार्क झाला का? बसचा क्यू वाढला का? आणि अपॉइंटमेंट किंवा मुलगी चुकली का? त्यावर एकच उत्तर, सर्व्हिस डिसऑर्गनाईज. माझ्या पडलेल्या चेहऱ्यानं आणि पांघरलेल्या मौनानं दोस्त राष्ट्र काय समजायचं ते समजलं. सर्वात गमतीची गोष्ट अशी होती की आमचं हे दोस्त राष्ट्र गिरगावात राहणार असल्यामुळे गाडीची कृपा किंवा अवकृपा यांचं त्यांना काहीच सोरसूतक नव्हतं.
त्यांना शापवाणी भोवायची फक्त कंडक्टरची, आणि ती म्हणजे पीछे गाडी से आओ. आपल्या रेल्वेला कितीही गर्दी हो, पण हे असं काही कधी सांगणार नाहीत. आमची उलट काळजी घेतात. चालत्या गाडीत चढू नका म्हणून प्रेमळपणे सांगतात. डब्यात मुंगीलाही जागा नसली तरी फूटबोर्डवरून प्रवास करू नका म्हणून आपलेपणानं सांगतात. पण कधीही पीछे गाडी से आओ असं म्हणत नाही. हे ज्या दिवशी घडेल त्या दिवशी पण जाना देव. गाडीचा नाद सोडीन असं कसं म्हणून चालेल? मग आमच्या अनामिकेचं काय? आज शुक्रवार, आज ती भेटणार. 5:30ला ऑफिस सोडलं, रस्त्यावरती आलो, पाहतो तो समोर गजा कारखानीस. माझ्याकडे येत तो म्हणाला, बरं झालं भेटलास, चल माझ्याबरोबर. कुठं? मी धास्तावून जात विचारलं. गण्या, तू हेच काय बोलतोयस? आजवर असं कधी घडलेलं नाही. गजा म्हणत होता ते रास्त होतं, अवास्तव नव्हतं. त्यानं फक्त ऐकवायचं आणि मी विलंब न लावता ऐकायचं. ठरलेली वेळ सोडून मी केव्हाही घरी पोचलो की फक्त गजा एवढंच म्हणायचं. परवलीचा शब्द ऐकल्यानंतर कुणीही काहीही म्हणायचं नाही असा त्या गजाचा दबदबा माझ्यासकट माझ्या घरावरही होता. आणि अशा गजाला मी आज कुठं असं विचारलं होतं, तेही धास्तावलेल्या स्वरात. मी मुकाटपणं बसच्या रांगेत गजाच्या मागे जाऊन उभा राहिलो. नंतरच्या सर्व प्रवासातली माझी अवस्था कशी होती सांगू? एकाच उपमेत सांगतो. बंद पडलेली मोटर दुसऱ्या एका मोटारीला बांधतात तेव्हा बांधलेल्या मोटारीला काही व्यक्तिमत्व असतं का? नसतं. समोरची मोटर दाखवेल ती दिशा, देईल तो वेग. मागच्या मोटारीला ड्रायव्हर नावाला असतो. तो फक्त समोरची मोटर एकाएकी थांबली तर ब्रेक मारतो आणि तिच्या कलाकलानं वळतो. माझं मन मागच्या ड्रायव्हरचीच कामगिरी बजावीत होतं आणि देह होता फरफटत जाणाऱ्या मोटरीसारखा. शनिवारी ऑफिस 2 वाजताच सुटलं. आज तिला शोधण्यात अर्थच नव्हता. शनिवारी ती कोणत्या गाडीने जाते हे कुठं माहीत होतं? शनिवार रविवार 2 दिवस ती आता भेटणार नव्हती. मनाला उगीचच हुरहुर लागली. ओळख नव्हती, सहवास नव्हता, असं काहीच नव्हतं की मी बेचैन व्हावं.
गेले 4-5 दिवस केवळ हुरहुर, केवळ वाट पाहणं, उगीचच स्वतःला न पेलणारा वेग लावून घेतला होता. सोमवार उजाडला. आज 8 दिवसापूर्वी तिला प्रथम पाहिलं होतं. आज तिला भेटल्याशिवाय राहायचंच नाही मनात विचार आला आणि मी स्वतःशीच हसलो. तिला भेटल्याशिवाय राहायचं नाही असं मी आज पहिल्यांदा का म्हणत होतो? मी असं म्हणायचं आणि काहीतरी अडथळा निर्माण व्हायचा असा संकेतच ठरला होता. ऑफिसात आलो, पुन्हा सगळ्यांनी आसपास जमायचं, चेष्टा मस्करी करायची, चहा उकळायचा वगैरे ठरलेले कार्यक्रम पार पडले. आणि तेवढ्यात फाटक म्हणाला, तू उगीच गाडी मागं पळत जातोस, कुणी सांगावं ती एखाद्या वेळेस आपल्याच ऑफिसात कुठंतरी असेल. शक्यच नाही. काही अशक्य नाही. आपलं एवढं प्रचंड ऑफिस आहे की त्यातल्या काही डिपार्टमेंटमध्ये रिटायर्ड होण्याची वेळ आली तरी जाण्याची वेळ येत नाही. इतरांनी या विधानाला टेकू दिला. तासभर सगळ्या डिपार्टमेंट्समधून वणवण भटकलो, कुठेही पत्ता लागला नाही. आता अनेक व्यक्ती कधीकाळी वॉन्टेडच्या परिस्थितीतल्या सापडल्या. हा फायदा सोडल्यास मला हवी असलेली ती नव्हती. जाना देव, पाहू संध्याकाळी वाट. बहुतेक येऊ शकणाऱ्या सगळ्या अडचणी मागल्या आठवड्यात येऊन गेल्या होत्या. आता सर्व साधून किंवा चुकवून म्हणा गाडीवर गेलो आणि तीनच दांडी मारली तर तसंच झालं. गाडी मिळाली. सांकेतिक जागाही रिकामी होती आणि तीच आली नाही नेमकी. त्या रिकाम्या जागेकडे पाहत दादरपर्यंत प्रवास केला. सगळ्यांनी माझ्याविरुद्ध कट तर केला नव्हता ना? कारण मंगळवारी एका ऑफिसरला सेंड ऑफ सेरेमनी निघाला. बुधवारी एका मित्राचं लग्न निघालं. रिसेप्शन सेरेमनीला म्हणजे 5 रुपयाला एक आईस्क्रीम प्लेट खाण्यासाठी ऑफिसातून डायरेक्ट हॉलवर जावं लागलं. कुणाची तरी लांबची कुणीतरी म्हणून ती लग्नाला येईल की काय म्हणून मी उगीचच तिला हॉलवर शोधित होतो.
गुरुवारी मलाच घरून लवकर येण्यासंबंधी फोन आला. धाकट्या बहिणीची प्रकृती बरी नव्हती. शुक्रवारी तिचा ताप जास्त झाल्यानं मलाच ऑफिसला दांडी मारावी लागली. नंतर परत शनिवार, त्यानंतर रविवार, सोमवारी परत मीटिंग. फरक एवढाच की ह्यावेळेस ती कॅन्सल झाली नाही. मंगळवारी सर्व अडथळे ओलांडून स्टेशनवर आलो आणि टाळक्यात प्रकाश पडला. एप्रिल. गाड्यांचं टाईमटेबल बदललं. रेल्वेचा आणखी एक उपद्व्याप. वास्तविक एकही गाडी वेळेवर येत नाही की जात नाही, पण टाईमटेबलात 5-5 मिनिटांचा फरक करून टाईमटेबल छापण्यात स्वतःचा वेळ घालवायचा आणि आमचे जवळचे पैसे घालवायचे. पण त्याहीपेक्षा आम्ही जमवू पाहणारं गणित चुकवायचं आणि हातची मुलगी घालवायची. नंतरचे 15 दिवस बदललेल्या वेळापत्रकाप्रमाणे तिला शोधण्यात, तिची गाडी पाहण्यात गेले. एवढं करूनही शोध लागला नाही. 5:30 ते 6 या दरम्यानच्या सगळ्या गाड्यातून प्रवास करून झाला. त्या नादात दादरला न थांबणाऱ्या गाडीतून कुर्ल्यापर्यंत जाऊन दंड वगैरेही भरून आलो. एवढं झालं तरी मन तिचा नाद सोडायला तयार नव्हतं. आणि एक दिवस ती लांबून येताना दिसली. दिसायलाच हवी होती. तपश्चर्या काय कमी केली होती? तेच डोळे, तेच ओठ. About lipstick I cannot say still. भांगात भरलेलं कुंकू, काळा सावळा मोहक वर्ण, अंगावर शिवसंभव साडी. ती जवळ आली आणि तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र ठसठशीतपणे दिसलं. आणि नंतर तिच्याबरोबर चालणाऱ्या गृहस्थाकडे लक्ष गेलं. 4-5 वर्षापूर्वी कुणीतरी त्या गृहस्थाची जाता जाता ओळख करून दिली होती. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे ती आता मिसेस परुळेकर झाली होती तर. ठीक आहे, तिचं आडनाव समजलं. आता एकच प्रश्न मनात, ती पूर्वाश्रमीची मिस कोण होती?
कोणी का असेना, बाकी I miss हर हे खरं. आता एकच इच्छा राहिली आहे, तुझे आहे तुझं पाशी. नाटकातल्या काकाजीचा गळा पकडून विचारायचं आहे, बेट्या धुंडण्यात कसली आली रे मजा?